नमस्कार, आज बनवली आहे चिकन दम बिर्याणी. अगदी साध्या साहित्यातून, घरगुती साहित्यातून बनवलेली ही बिर्याणी आहे. अर्धा किलो चिकन ते मॅरिनेट केले स्वच्छ धुवून आणि मग दही, अद्रक, लसूण असं कुटून, रफली कुटून आणि टाकलेलं आहे, कोथिंबीर. त्यानंतर आहे मटन मसाला जो आहे एव्हरेस्टचा तो टाकलेला आहे आणि लाल तिखट, हळद, मीठ आणि धणे पावडर असे एक एक चमचा टाकून मी असं छान मॅरिनेट केलेलं आहे हे. आणि हे आता मी ठेवून देते बाजूला आणि बाकी तयारी जी आहे मी करून घेणार आहे. तर बघा, हे मॅरिनेशनसाठी ॲटलिस्ट मी 1.5 तास ठेवला होता. आता हे बासमती तांदूळ घेतलेले आहेत. बासमती तांदूळ भिजवलेले आहेत थोडे, अगदी 10 मिनटासाठी. आणि ते मी थोडंसं तेल टाकून त्यामध्ये हे गरम मसाले टाकते. चक्रीफूल, दालचिनी, वेलदोडा, जिरं आणि काळी मिरी, लवंग टाकून आणि तुपामध्ये याची फोडणी दिली, त्यात पाणी टाकलं ना. हे आता मी भात जो आहे, बासमती जे तांदूळ आहे ते शिजवून घेणार आहे. अगदी 70% शिजवणार, 60 to 70% शिजवणार आहे. त्यात मीठ टाकलं आणि लिंबाचा रस टाकलेला आहे. तर ते बासमती तांदूळ जे आहेत 60-70% शिजले की ते आपण ते हे पाणी जे आहे पूर्ण काढून टाकणार आहोत. बिर्याणी मसाला रेडी करते मी. धणे, जिरं, काळी मिरी, लवंग, 2 इलायची, त्यानंतर दालचिनी असं रफली मी भाजून मी कुटणार आहे. इथे गरम दुधामध्ये केशर टाकलेलं आहे, म्हणजे सायमल्टेनियसली हे सगळं चालू आहे. आता हे जे मसाला थोडंसं मी भाजलेलं आहे, लवंग वगैरे बघा तुम्ही बघू शकता काय काय आहे, आणि ते रफली असं आपल्याला कुटून घ्यायचं आहे.
हे कुठून घेते. यामध्ये बघा दालचिनी आहे, लवंग आहे, हे फूल आहे, धणे, त्यानंतर हे कुटून घेते मी.
एका हाताने शूट करते त्यामुळे काही मला जमत नाही करायला, पण मी बाजूला ठेवून आणि मग असं रफली कुटून घेतलेलं आहे. इलायचीची जी साल आहे ती बाजूला काढलेली आहे मी आणि बघा असं रफली असं कुटून घेतलेलं आहे मी. आता इथे आपला भात जो आहे तो रेडी झालेला आहे. बघा, रेडी म्हणजे 70%, 60 to 70% आपल्याला कुक करून घ्यायचं आहे. आता ते पाणी काढणार आहे मी. आता हे पाणी काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं बाजूला ठेवते मी, म्हणजे सुटसुटीत मोकळा होणार. आता त्याच टोपामध्ये धुवून घेतलं आणि त्याच टोपामध्ये मी तूप घेते. तूप मोठे 2 चमचे आणि एक पळीभर तेल असं मी मिक्स हे करणार आहे. कारण कसं आहे ना, ती मॉइश्चर अशी बिर्याणी होते, खूप अशी खूप बोलतात ना सुकी सुकी लागत नाही. तर तूप आणि तेल असं घेऊन आणि बाकी मसाले आता मी यात टाकणार आहे. तमालपत्र आणि कुटून घेतलेला आपला जो मसाला आहे तो टाकते. आता यामध्ये मॅरिनेशन केलेलं चिकन घालते मी. कोथिंबीर वगैरे टाकली होती. वरून आपण मसाले टाकणार आहोत पण कमी टाकणार आहोत, ऑलरेडी मसाले टाकलेले आहेत यामध्ये. आणि यामध्ये जे पाणी सुटणार आहे त्या पाण्यातच आपण चिकन मस्त शिजू देणार आहेत.
यामध्ये मसाले परत तेच लाल मिरची पावडर, त्यानंतर धणे पावडर, मीठ मसाला जो आहे एव्हरेस्टचा तो, आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून आणि झाकण लावणार आहे मी आणि वाफेत छान शिजवू देणार आहे. चिकन शिजेपर्यंत आपण झाकण ठेवणार, 2-3 वेळेसमध्ये झाकण काढून हलवणार आहात. एका साईडला बघा मी हा मसालाही रेडी करते. कांदा तळून घेते, त्यात काजू टाकलेले आहेत 7-8 काजू आणि थोडंसं अद्रक जे आहे ते, आणि ही पेस्ट जी आहे मी करून आणि मी चिकनमध्ये टाकणार आहे, म्हणजे छान असं घट्ट असं हे होतं, टेक्स्चर येतो त्याला. मला थोडासा दम लागतो कारण माझी ट्रीटमेंट चालू होती, संपली आहे, पण ते केमोचा इफेक्ट आहे माझ्या बॉडीमध्ये, त्यामुळे दम लागतो मध्ये मध्ये. तर श्वासोश्वास घेताना थोडासा आवाज येतो मध्ये मध्ये. आता हे तळलेला जो कांदा आहे तो घालते मी, कारण आपण आता लेअर बनवणार आहोत आणि मी एकच लेअर टाकणार आहे. हां, चिकन, त्यावर कांदा तळलेला, कोथिंबीर आणि आता हा जो आपला बासमती राईस आहे तो वरून मी टाकते. परत वरून मी इथे कांदा तळलेला जो आहे तो टाकते, त्यानंतर कोथिंबीर आणि लिंबाची फोड जी आहे ती ठेवणार आहे आणि कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा आहे यामध्ये. आणि इथे केशर घातलेले जे दूध आहे ते टाकते, बाकी कुठलेही फूड कलर यूज करत नाही आहे मी. आणि तूप जो आहे ते टाकणार आहे मी वरून परत, म्हणजे छान असं आपल्याला बिर्याणीचा जो फ्लेवर आहे छान मिळतो. आता बघा हे लिंबाच्या फोडी ठेवलेल्या आहेत आणि आता मी झाकण ठेवून आणि वरती असं वजनदार काहीतरी ठेवणार आहे की ती वाफ निघायला नको, चांगला दम मिळावा यासाठी. तर हे आपलं घरगुती जुगाड, पोळीपाट, त्यावर खलबत्ता. आणि आता हे मी 10 मिनटासाठी, 10 ते 15 मिनटासाठी दम देणार आहे आणि झालेलं आहे बघा. आणि तुम्हाला आता मी दाखवते हे. तर आता हे तूप यावर घालते, तूप घट्ट आहे त्यामुळे चमचा यातच ठेवते, तूप कसं आहे पाघळणार आणि नंतर मग मी ते टाकते.
तर ही अगदी घरगुती साहित्यातून बनलेली दम बिर्याणी, चिकन दम बिर्याणी बघू शकता. खूप छान अशी टेस्टी अशी झाली ही दम बिर्याणी. आणि मी आजच अपलोड करते मी, कारण उद्या एकादशी आहे म्हणून मी उद्या अपलोड करणार नाही आहे. तर बघा, ही आपली दम बिर्याणी झालेली आहे. कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर आम्ही आता बिर्याणीचा आस्वाद घेतो आहे. काकडीचा रायता बनवला होता, कोशिंबीर, आणि बघू शकता किती छान असं चिकन शिजलेलं आहे. तर या जेवायला. Thank you.